मी पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ इच्छितो, ही घोषणा अजित पवार यांनी केली आहे आणि या घोषणेमुळे महाराष्ट्रातील राजकीय तापमान पुन्हा वाढले आहे. या विषयावर सखोल चर्चा करूया. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे आपलं राष्ट्र महाराष्ट्रमध्ये. NCPचे प्रमुख अजित पवार पुण्यात गणेश उत्सवाच्या निमित्ताने पोहोचले होते. तिथे त्यांनी मीडियासमोर सांगितले की त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनायचे. पवार म्हणाले, सर्वांचे स्वप्न असते मुख्यमंत्री होण्याचे, पण प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण होत नाही. पण मी होऊ इच्छितो हे मी सांगतो, असं ते म्हणाले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन ट्विस्ट निर्माण झालाय. पुण्यातील या घोषणेपूर्वी बारामतीत पोस्टर्स लावण्यात आले होते, ज्यामध्ये अजित पवारांना भावी मुख्यमंत्री म्हणून दर्शवण्यात आले होते. या पोस्टरद्वारे महायुतीला संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता की अजित पवारांच्या NCPला कमी लेखू नये आणि मुख्यमंत्री पदाच्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहावे. अजित पवार यांचा मुख्यमंत्री होण्याच्या इच्छेचा इशारा हा केवळ पुण्यातील भाषणातच नव्हे तर सार्वजनिक मंचावरही दिला गेला होता. सार्वजनिक मंचावर पवारांनी चुटकी घेतली होती की त्यांची राजकीय कारकीर्द एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा लांबच लांब आहे. अजित पवार महायुतीत सामील झाल्यापासून ते डेप्युटी CM म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांच्या पार्टीच्या नेत्यांना कॅबिनेटमध्ये स्थान मिळवून देण्याचे प्रयत्न करतात आहे. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसच योग्य असल्याचे सांगत होते. सद्यस्थितीत विधानसभा निवडणुकीत कोण मुख्यमंत्री होईल याबाबत निश्चितपणा नाही. फडणवीस आणि अजित पवार यांची भूमिका स्पष्ट आहे, पण NCPच्या किती जागा मिळतील आणि त्यावर मुख्यमंत्री पदाची वाटचाल किती सहज होईल हे सध्या तरी सांगता येत नाही. महायुतीच्या निवडणूक रणनीतीमध्ये सीट शेअरिंग आणि मुख्यमंत्री पदावर कोण निवडले जाईल यावर चर्चा सुरू आहे. BJP 150 जागांवर लढण्याची तयारी करत असताना अजित पवार आणि शिंदे यांच्या क्षेत्रीय आकांक्षा यामध्ये तणाव निर्माण होत आहे. अजित पवारांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा आणि महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय परिस्थितीमुळे आगामी विधानसभा निवडणुका अधिक रंगतदार होणार आहेत. अजित पवारांचे हे विधान आणि महायुतीच्या आंतरविरोधी मुद्दे आगामी राजकीय वातावरणावर मोठ्या प्रमाणात प्रभाव टाकू शकतात. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.